विद्या भारती आणि डिक्कन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आज पुणे येथे ह्या शैक्षणिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासनं न्यू एज्युकेशन पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन हे महाराष्ट्रामध्ये दे देखील होणार आहे याला सक्षमपणे महाराष्ट्रातला सर्व विद्यार्थी शिक्षक हे सामोरे गेले पाहिजे याच्याकरताच हे चर्चासत्राचं <laughs> आयोजन या ठिकाणी करण्यात आलं ज्यावेळेस राष्ट्रीय धोरण होणार आहे त्यावेळेस बालभारती पुस्तक एन सीआरटी अभ्यासक्रम तयार करणार आणि बालभारतीच पुस्तक हे करणार मात्र आता एन सीआरटी पुस्तक प्रोव्हाइड करत असल्यामुळे बाल भारती निष्क्रिय होईल का नाही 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 हे बघा दोन वेगवेगळे बालभारती करत असतात दोन वेगवेगळे उपक्रम आहे त्यांची कार्यपद्धती तशीच राहील अंगणवाड्या जोडल्या जाणार आहेत का आणि त्याचा काही परिणाम अशा शिक्षण शे, नाही अंगणवाड्या जोडल्या जाणार नाही अंगणवाड्या ह्या महिला व बालकल्याण विभागाकडे आहेत आणि त्या तसे तिकडेच राहतील अंगणवाड्या सीबीएससी पॅटर्न जो राबवला जातोय त्याच्या संदर्भातली काही आव्हानं समोर उभी राहतील का कारण हे सगळे योजना राबवताना काही गोष्टींची का पुढे नाही बघा आपण सीबीएससी मध्ये जे सिलेबस आहे त्या पद्धतीचा सिलेबस करतो आहे शेवटी इम्प्लिमेंटेशन आपलं एस आणि एस सी आर टीचा सिलेबस त्या ठिकाणी तयार करतो आहे सीबीएसई मधले आपण काही कंटेंट्स त्या का ठिकाणी घेणार आहोत सर्वच्या समोर शंभर टक्के नाही घेणार आहोत त्यातले काही कंटेंट्स घेणार आहोत आणि काही इनपुट्स आपल्या महाराष्ट्रातले काही शिक्षक तज्ज्ञ मंडळी त्यांचे पण देणार आहोत तीन भाषांमध्ये हा प्रोग्राम राबवला जाणार आहे का तुम्हाला त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाही जेवढ्या भाषा याच्या आधी आपण महाराष्ट्राच्या शिक्षण पद्धतीमध्ये त्या सर्व भाषा त्याच्यामध्ये राहते निवासी आनंद निवासी गुरुकुल आपण महाराष्ट्राच्या आठ विभागामध्ये त्या ठिकाणी सुरू करतो आहे ज्या निवासी शाळांमधून आपल्या रेग्युलर शिक्षण व्यवस्थेसोबतच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना आपापल्या क्षेत्रामध्ये जी आवड आहे कला क्षेत्रातले विद्यार्थी असतो क्रीडा क्षेत्रातले विद्यार्थी असो संगीत क्षेत्रातले विद्यार्थी असो तर त्यांना रेग्युलर शिक्षणासोबतच ह्या क्षेत्रातली ट्रेनिंग देण्याकरता आपण उपक्रम त्या ठिकाणी राबविणार आहोत आ, सर येणाऱ्या काळात एनईपी सोबतच सर्वांगीण विकास व्हावा विद्यार्थ्यांचा सा, यासाठी राज्य सरकारकडून काही उपाययोजना करण्यात आली एनईपी मध्ये हा सर्व गोष्टींचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे पुस्तक शिक्षणासोबतच रेग्युलर एज्युकेशन पद्धती सोबतच एकंदरीत सर्व समावेशक विद्यार्थ्यांचा विकास त्या ठिकाणी व्हावा याचा समावेश करण्यात आला आहे